विविध गंभीर गुन्हे दाखल असणाऱ्या शहरातील सराईत गुन्हेगारास एका वर्षाकरिता SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षाकरिता तडीपार करण्यात आलेला आहे. अजय येवसेफ हेगडे, वय वर्षे चौतीस, राहणार अण्णाभाऊ साठे चौक, नाम शिरगाव, तालुका जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर असा आरोपीचं नाव आहे. सराईत गुन्हेगार अजय हेगडे हा कोल्हापूर जिल्ह्यातील असला तरी SANGLI शहर पोलीस ठाण्यात त्याच्यावर विविध गुन्हे दाखल आहेत. यामध्ये प्रामुख्याने मारहाण, वाहनांना आग लावणे, घातक हत्याराने जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, सार्वजनिक ठिकाणी दंगा करणे आदी विविध गुन्हे दाखल झालेले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजय हेगडे याच्यावर तडीपारीची कारवाई करण्यात यावी असा प्रस्ताव मिरज प्रांताधिकाऱ्यांना पाठवला होता. त्यावर सुनावणी होऊन प्रांताधिकाऱ्यांनी अजय हेगडे यास एक वर्षाकरिता तडीपार केले आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.